हिंदू नववर्ष गुढीपाडव्याची सकाळची वेळ. सर्वजण आपापल्या घरी गुढ्या तोरणं उभारून नवीन वर्षाच्या स्वागतात व्यस्त होते आणि इतक्यात शहराच्या मध्यवर्ती भागात भर वस्तीत आकाशातून एक अवकाशयान सदृश वस्तू उतरली. मोठा आवाज झाल्यामुळं आजूबाजूच्या लोकांनी पाहिलं तर एक विचित्र यंत्र बलून आणि पॅराशूटच्या साहाय्यानं खाली उतरलं होतं. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला शहरातील केळकर हॉस्पिटल शेजारील खडतरे गल्लीत एका कारवर पडलं होतं. यामध्ये मारुती 800 या कारचं मोठं नुकसान झालंय. सकाळी 6च्या दरम्यान ही घटना घडल्यामुळं हे नेमकं काय आहे हे कुणालाच माहीत नसल्यानं संपूर्ण शहरात एलियन आले असल्याची अफवा पसरली. पाडव्याच्या पूजेत व्यस्त असलेले लोक धावाधाव करून घटनास्थळी पोहोचत होते आणि बघ्याची गर्दी झाली होती. हा म्हणतात संपूर्ण जिल्ह्यात एलियन आल्याची वार्ता पसरली. प्रशासकीय अधिकारी, पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले, परंतु हे यंत्र नेमकं काय आहे, कशाचं आहे हे कुणालाच माहीत नसल्यामुळं संभ्रम निर्माण झाला होता. त्यातच वेगवेगळ्या अफवा पसरत असल्यामुळं शहरात खळबळ उडाली होती. थोड्याच वेळात या संदर्भातील संशोधक सांगोल्यात पोहोचणार आहेत. त्यानंतर नेमकं काय आहे हे समजणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.